नमस्कार, आपण आज पाहूया पूर्वाषाढा या नक्षत्राची माहिती. पूर्वाषाढा नक्षत्राचे चारही चरण हे धनुराशीतच येतात. पूर्वा नक्षत्राचा स्वामी आहे शुक्र आणि राशी स्वामी आहे म्हणजे धनुचा स्वामी तो आहे गुरु. जिथे गुरु आहे तिथे अध्यात्माशी संबंध असणारच. आता बघा, मूळ नक्षत्रामध्ये गुरु आणि केतू होते, त्यामुळे त्यात अध्यात्माचा भाग जास्त होता आणि आता गुरु आणि शुक्र म्हणजे भक्तीचा भाग जास्त येतो. कारण शुक्र हा काही फक्त वासनामयी प्रेमाचा कारक नाही आहे, तर तो परमेश्वरावरचे प्रेमही दाखवतो. म्हणजे काय, तर भक्ती. म्हणजे पूर्वाषाढा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतील त्या फक्त भक्ती करतील असं आहे का, तर नाही, ते तसं नाही. ही लोकं रजोगुणी देखील असतात. म्हणजे ह्यांना सगळ्याच गोष्टींची आसक्ती असते. आयुष्यात त्यांना काहीतरी मिळवायचं असतं. हा विचार त्यांच्याकडे सतत असतो की आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे, म्हणजे काहीतरी हवं म्हणून देवाला साकडं घालणं, नवस बोलणे, हा देखील भक्तीचा प्रकार यांच्याकडे दिसून येतो. पूर्वाषाढा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, त्यांना बुद्धीपेक्षा भावनेने विचार करण्याची सवय जास्ती असते. भावनाप्रधान असतात या व्यक्ती. यांचं बोलणं हे मृदू आणि हळूवार असते. यांची सहनशक्ती खूप जास्ती असते, त्यामुळे सहसा ही लोकं उलटून बोलत नाहीत. पण सहनशक्ती संपली की जो धनुराशीचा जो बाण आहे ना, तो लागण्याची शक्यता असतेच. हां, या व्यक्ती उदार असतात, मोकळ्या मनाच्या असतात. जे त्यांना वाटतं तेच त्या बोलतात. यांच्या मनातील विचार यांच्या चेहऱ्यावर सहज दिसून येतात. स्वतःच्या मनाशी ही लोकं अत्यंत प्रामाणिक असतात, पण त्याचबरोबर समोरच्या व्यक्तीशी देखील अत्यंत प्रामाणिक असतात. पूर्वाषाढा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींना गायन, साहित्य, ललित कला अशा विविध प्रकारच्या कलांमध्ये रुची असते. या लोकांना छान छान कपडे, दागिने हेही घालण्याची खूप आवड असते. या नक्षत्रावर जन्मलेल्या स्त्रिया तर दागिने घालतीलच, पण पुरुष देखील उत्तम ब्रँडेड कपडे, दागिने घालताना दिसतात. पूर्वाषाढा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, त्यांच्या जीवनात काही ना काहीतरी फिलॉसॉफी असते. काहीतरी एखादं तत्त्वज्ञान धरून ते जगत असतात आणि त्या तत्वाशी ते कधीही तडजोड करत नाहीत. ही लोकं उत्तम लढवय्ये असतात. कोणत्याही आणि कितीही प्रकारच्या अडचणी आल्या तरी त्याच्याशी उत्तम प्रकारे फाईट करून पुढे जातात आणि जिंकतातच. यांना कोणत्याही संभाषणात, वादात हरवणे हे अतिशय अवघड आहे. छक्के पंजे करणे हे यांना आवडत नाही आणि जमतही नाही. पटकन विश्वास ठेवतील असं नाही, पण अविश्वास किंवा संशय घेतील असंही नाही. पण आपल्याला कोणी फसवणार नाही हा एक स्वतःवरचा विश्वास त्यांचा असतो. पण त्या विश्वासामुळे, त्या विश्वासाचा फायदा घेऊन यांना चुकीच्या व्यवहारामध्ये अडकवणारी माणसं यांना हटकून भेटतात. त्यामुळे ह्या लोकांनी समोरच्या माणसावर विश्वास ठेवणं थोडंसं कमी करायला पाहिजे.
पूर्वाषाढा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात त्या अत्यंत आशावादी असतात. देशासाठी, समाजासाठी काम करत राहणं, प्रयत्न करत राहणं हे यांना फार आवडतं. ही लोकं समाजासाठी म्हणजे निव्वळ समाजासाठी जगू शकतात. म्हणजे आपले स्वातंत्र्य सैनिक ज्या प्रकारे ना लढत होते, स्वातंत्र्य कधी मिळेल, मिळेल की नाही, ह्या कुठल्याही गोष्टीची जाणीव नसताना हे वर्षोनुवर्षे ही लोकं प्रयत्न करत होते. म्हणजे स्वतःची कुठलीही पर्वा न करता ही लोकं दुसऱ्यासाठी, समाजासाठी झटू शकतात. पूर्वाषाढा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, ह्या जुन्या शास्त्राचे अभ्यासक असू शकतात, कलावंत असू शकतात, खेळाडू होऊ शकतात, वकील असू शकतात. ही लोकं जी असतात ना, ही उदारमतवादी असतात, दिलदार असतात, त्यांची बुद्धी विशाल असते, सुसंस्कृत, विद्वान, विनम्र, प्रामाणिक, दयाळू, आशावादी अशा अनेक सगळ्या सद्गुणांनी युक्त असतात ही माणसं. जरा विचार करा बरं, अशी एखादी व्यक्ती आपल्या संपर्कात आहे का ते? आवडली का माहिती? आवडली असली तर कॉमेंट्स करून मला सांगा. सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा आणि खाली जो बेल आयकॉन आहे ना तो दाबा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.